Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे व जिल्हाप्रमुख अमर पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या शिवसैनिकांच्या बैठकीमध्ये शिवसेना उपनेत्या अस्मिताताई गायकवाड यांनी निष्ठावंत शिवसैनिक कुठेही गेले नाहीत, शिवसेना महिला आघाडी अभेद्य राहिली आणि यापुढेही अभेद्य राहील. उद्धव साहेबांना बांधलेल्या राखीशी आणि रश्मी वाहिनींशी शेवटच्या श्वासापर्यंत प्रतारणा करणार नाही अशी ग्वाही दिली. जे गेले त्यांना विनाशकाले विपरीत बुद्धी सुचली आहे, भविष्यात त्यांना त्याचा पश्चाताप होईल असा टोलाही अस्मिताताईंनी लगावला.
काय सांगाल, शिवसेनेमध्ये जे आहे ते दोन पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे.
विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात त्याप्रमाणे काल अमर पाटील आणि उत्तम प्रकाश खंदारे हे आमचे तीन वर्ष तीन टर्म त्यांना मंत्रीपद दिलेलं होतं, आमदारकी दिलेली होती, मंत्रीपद दिलं होतं. अमर पाटलांना सुद्धा महाविकास आघाडीशी पंगा घेऊन त्यांना उमेदवारी दिली होती आणि हे असं असताना सुद्धा म्हणजे पक्षाने ज्यांना ज्यांना खूप काही दिलेलं आहे त्यांना विनाशकाले विपरीत बुद्धी सुचलेली आहे आणि त्यांनी पक्षाचा काल आम्हाला असं कळलं की ते पक्षविरोधी कार्यवाही करत आहे आणि आज त्यांचा प्रवेश होणार आहे असं कळल्यामुळे त्यांची हकालपट्टी झालेली आहे. काल मातोश्रीच्या सर्व नेत्यांशी, सर्व वरिष्ठ नेत्यांशी आमची चर्चा झाली आणि सर्व गोष्टी कळवलेल्या आहेत. मी स्वतः सुद्धा म्हणजे ते जाऊ नये यासाठी मी स्वतः त्यांना प्रयत्न केला होता. मी खंदारे साहेबांशी स्वतः बोलले होते. खंदारे साहेबांना मी समजून सांगितलं होतं की तुम्हाला पक्षाने एवढं काही दिलेलं आहे, आता काय मिळवायचं आहे तुम्हाला तिथे जाऊन, आमदार केलंय, मंत्री झालाय तुम्ही आणि यावेळेस हा गद्दारीचा डाग लावून घेऊ नका असं समजावून सांगितलं होतं. त्याचबरोबर मी अमर पाटलांना सुद्धा फोन लावला होता, पण त्यांचा त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एकच आम्हाला आता सांगायचं आहे की आमचा कुठलाही शिवसेनेचा पदाधिकारी त्यांच्यासोबत नाहीये. एक दोन ते तीन पदाधिकारी गेले आणि ते पण त्यांनी स्वतःच नेमले होते ऑलरेडी. खरं तर ते शिवसेनेची कधी एकनिष्ठच नव्हते, त्यांनी स्वतःच नेमलेली त्यांची माणसं त्यांच्यासोबत गेलेली आहे. शिवसेनेचा कट्टर शिवसैनिक आतापर्यंत संपूर्ण शिवसेनेची महिला आघाडी एकनिष्ठपणे आज शिवसेनेसोबत आहे आणि आतापर्यंत एकही पदाधिकारी गेलेला नाहीये. आज शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांसोबत राहणार अशी प्रत्येकाने आता इथे प्रत्येकाच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत या बैठकीमध्ये. आणि तुम्हाला सांगते, एकच टायगर म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यावर खूप मोठा विश्वास आज शिवसैनिकांचा आहे, महिला आघाडीचा आहे आणि कुठलाही निष्ठावंत शिवसैनिक जाणार नाही. जे गेलेत ते पैशासाठी गेलेत, जे गेलेत ते पैसे घेऊन गेलेत, सत्तेसाठी आपापलेले ते लोक गेलेले, अशाही बातम्या आमच्यापर्यंत आलेल्या आहेत. खरं खोटं काय ते त्यांना आणि त्यांच्या देवाला माहिती, परंतु पैशासाठी सत्तेसाठी जे गेलेत त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळेस शिवसैनिक त्यांना परत येऊ देणार नाहीत, हे मात्र मी निश्चून सांगते.
काही स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत आता कुठेतरी.
या प्रत्येक येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला पुढच्या निष्ठावंत ही पदवी महत्वाची मानली जाईल. त्याचा कुठलाही बायोडाटा बघितला जाणार नाही, तर तो शिवसेनेशी किती निष्ठावंत आहे त्याच्यावर त्याला पद दिली जातील. स्थानिक स्वराज्य संस्था असू दे, येणारी विधानसभा असू दे, लोकसभा असू दे किंवा येणारी प्रत्येक निवडणूक महानगरपालिका असू दे, शिवसैनिक निष्ठावंत शिवसैनिक हा एकच क्रायटेरिया यापुढे पक्षामध्ये बघितला जाईल. तशी विनंती आम्ही पक्षप्रमुखांना आज करणार आहोत आणि त्यासाठी आमचं बोलणंही झालेलं आहे.
ताई, आपलं देखील नाव बदनाम केलं जात आहे. नीलमताई गोरेंना आपण भेटलो अशी चर्चा केली जाते. काय एकंदरीत प्रकारे काय स्पष्टीकरण द्याल?
ते या म्हणजे कसं आहे, मी तुम्हाला अजून एकदा सांगते की मी शेवटच्या श्वासापर्यंत पक्षाशी एकनिष्ठ आहे ते काही लोकांना बघवलं गेलं नाही. मला म्हणजे वाईट वाटतंय त्यांच्या म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते की मी जर जायचं असतं तर मी ज्यावेळेस ताई गेल्या त्याच वेळेस गेले असते आणि भेटायला जर मी ताईंना गेले असते तर मी जाब विचारायला गेले असते की उद्धव साहेबांनी ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला एवढं सगळं दिलं, चार वेळा आमदारकी अरे स्वतःच्या मुलाला दिली नाही आणि कुठल्या आईबाप स्वतःच्या मुला मुलींना देऊ शकत नाही, ही चार वेळा आमदारकी तुम्हाला दिली, त्याचबरोबर तुम्हाला पक्षाने एवढं मोठं केलं, उपसभापतीपद दिलं, आमच्या एकाही महिलेला काही मिळालं नाही, साधं तिकीट मिळालं नाही विधानसभेचं, पण तुम्हाला विधान परिषद चार वेळा देऊन सुद्धा तुम्ही अशी गद्दारी का केली आणि उद्धव साहेबांवर अशी बोलताना तुमची जीभ अडखळली कशी नाही हे जाब विचारला असता मी ताईला तरच गेले असते तर तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना मी घेऊन गेले असते. आणि मी आतापर्यंत माझ्या एकनिष्ठ पदा या पदवीमुळेच किंवा एकनिष्ठ या माझ्या पदाचाच मला अभिमान आहे आणि तो अभिमान माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी टिकवून ठेवेल. मी मातोश्रीशी, उद्धव साहेबांशी आणि उद्धव साहेबांना बांधलेल्या राखीशी कधीच गद्दारी करणार नाही आणि प्रतारणा सुद्धा करणार नाही आणि रश्मी वहिनीच्या प्रेमाशी सुद्धा मी कधी प्रतारणा करणार नाही.
हो, खूप छान.